करवीरच्या सहकार क्षेत्रात ज्यांनी विकासाची नवी दिशा दाखविली, ज्यांनी गावोगावी आशेचा किरण पोहोचवला, ते नाव म्हणजेच दिवंगत आमदार पी. एन. पाटील साहेब. लोकांच्या जीवाभावाचे, लोकांच्या आपुलकीचे, ज्यांनी आपलं आयुष्य लोकांसाठी वाहिलं. सहकाराचा प्रवास सुरू झाला 1985मध्ये कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक म्हणून. शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांनी कामाची दिशा ठरविली. शेतकरी हाच केंद्रबिंदू हेच त्यांचं ब्रीद होतं. 1990मध्ये ते जिल्हा बँकेचे चेअरमन झाले आणि त्यांनी देशात इतिहास घडवला. फक्त 7% व्याजदरावर कर्ज देणारा देशातील पहिला चेअरमन म्हणजे पी. एन. पाटील साहेब. त्यांनी म्हशींच्या गोठ्यांसाठी कर्ज, शेतकऱ्यांसाठी टू व्हीलर आणि टीव्ही सेट घेण्याची संधी दिली, कारण त्यांना ठाऊक होतं, शेतकऱ्यांचं जीवन फक्त शेतावर नाही, घरातही सुखावह व्हावं.
करवीर तालुक्यातील शेतकऱ्यांना जलद गतीने अर्थसहाय्य उपलब्ध व्हावे म्हणून बँकिंग क्षेत्रात पुढचे पाऊल उचलले आणि श्रीपतराव दादा बँकेची स्थापना केली.
भोगावती साखर कारखाना असो किंवा 1991 साली स्थापन झालेली राजीव गांधी सुतगिरणी, सहकारातून विकास घडवण्याची ताकद त्यांनी दाखवून दिली. तालुका खरेदी विक्री संघ, खत वितरण, गावोगावी पाणी पुरवठा संस्था, दूध संस्था, सर्वत्र त्यांच्या कार्याचा ठसा उमटला. पंचक्रोशीतील गावागावात जिल्हा बँकेच्या शाखा उघडून शेतकऱ्यांच्या सेवेत मोठं योगदान दिलं. महाराष्ट्रात सर्वप्रथम कर्जमाफीसाठी आवाज उठवणारा नेता म्हणजे पी. एन. पाटील साहेब. प्रामाणिकपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान मिळण्यासाठी त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा संघर्ष त्यांनी केला. असं होतं हे सहकाराचं अढळ नेतृत्व, ज्यांनी लोकांचं मन जिंकलं आणि आयुष्यभर लोकांसाठी अविरतपणे काम केलं. वारसा सांभाळण्यासाठी, लोकांसाठी लढण्यासाठी त्यांचा मुलगा आपला राहुल भैया पाटील आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहे. हा फक्त पक्षप्रवेश नाही, ही आहे नवी सुरुवात, नवा निर्धार. आज वेळ आली आहे राहुल भैयांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहण्याची, त्यांना बळ देण्याची, ताकद देण्याची. हा वारसा सहकाराचा आहे, हा निर्धार विकासाचा आहे. चला, राहुल भैयांसोबत नवा इतिहास घडवूया. या नव्या इतिहासाचे आपण सर्वजण साक्षीदार होऊया. येणारं पर्व, येणारा काळ राहुल भैया पाटील यांचा. आपण सर्वजण या क्षणाचे साक्षीदार आणि इथून पुढच्या प्रवासाचे सारेच साथीदार. धन्यवाद.